नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
विधानसभा निवडणुकीनंतर काश्मीरला राज्य दर्जा, ही निवडणूक ऐतिहासिक, अमित शहा यांचं नागरिकांना आवाहन. लाडकी बहीण योजनेबाबत सरकारचा मोठा निर्णय, अर्ज भरणाऱ्या अकरा संस्थेचे अधिकार रद्द. राहुल गांधी यांच्याकडून आस्थेने विजयमाला कदम यांची विचारपूस, कदम गांधी कुटुंबातील स्नेहबंधनाला मिळाला उजाळा. तुमची आता गरज संपली का? महेश कोठेंचा खासदार प्रणिती शिंदेंना विधानसभा जागेवरून सवाल. तुपकरांचा रक्तदाब वाढला, अन्नत्याग आंदोलनाचा चौथा दिवस, उपोषण सोडून मुंबईला या, कृषिमंत्री धनंजय मुंडे यांचे आवाहन. हिंमत असेल तर माझ्याविरुद्ध निवडणूक लढा, भुजबळांचे जरांगे पाटलांना ओपन चॅलेंज. महाविकास आघाडीत छोट्या पक्षाचा विश्वासघात, आधी जयंत पाटलांची लावली वाट, आता आडम मास्तरांना दाखवणार कात्रजचा घाट. सोलापुरात श्री गणरायाचे जल्लोषात स्वागत, शहरात तेराशे पन्नास मंडळांनी केली श्रीची प्रतिष्ठापना. कुतुबखाना प्रकरणी राजकीय नेत्याला अटक, नाशिकमध्ये पोलिसांच्या कारवाईने खळबळ. आमदार राजेंद्र राऊतांचे जरांगे पाटलांनी आव्हान स्वीकारले, फितूरीचे संस्कार दाखवले, बार्शीहून तीनशे गाड्या आल्या, जरांगेचे आमदार राऊतांवर हल्लाबोल.